भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन वाढला असं एवढा तू धान मातीचं खाऊन मातीसाठीच जगावं मातीसाठीच मराव बाळा मातीला इथ होसं इसरावं अतिवृष्टी झाली तरी हरकत नाही माणसाची फक्त हिंमत वाहून नाही गेली पाहिजे सगळं वाहून गेलं तरी चालतं पण हिंमत नाही वाहून जाऊ द्यायची हिम्मत वाहून नाही गेली तर बाकी काहीही वाहून गेलं तर ते पुन्हा निर्माण करता येतं तर मला जे दृश्य दिसलं तिथं ते माझ्या अंगावर रोमांच उभं करणारं कवी म्हणून आयुष्याचं सार्थक वाटणारं दृश्य होतं आदिवासी नवरदेव नवरींचा विवाह समारंभ सुरू होता त्यांना हिरव्या हिरव्या पानाच्या मांडवात बसवून अंगाला हळद लावणं सुरू होतं आणि करवली हातात माईक घेऊन म्हणत होती शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप तिथं राबवतो कष्ट तो, तो माझा शेतकरी बाप काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप शेतामध्ये माझी खोपतीला बोराटीची झाप इथ राबतो कष्ट तो, तो माझा शेतकरी बाप एकेका गाथेमध्ये इतका सुंदर शेतकरी इतका कमी शब्दामध्ये उभा केलेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये एक शेतकऱ्याची बाई शेतातून संध्याकाळी शेतकरी दारात आल्याबरोबर त्याला बोर दाखवते हो काय मला आहे मी काय बोर कधी पाहिलेलं नाही का ते पण ते नाही जरा नीट पाहणार ते काय नीट पाहायचं त्याच्यात तुम् दोन टोचण्या दिसत आहेत आपल्या हो बाळाला फुटलेल्या दाताच्या पहिल्या वहिल्या खुणा त्यानं या बोरावर हो उमटवलेले आहेत हे बोर मी देवाऱ्यावर ठेवलो होतं आज दिवसभर आणि कौतुकानं मी तुम्हाला दाखवायला आणलेलं आहे एकदा मी हिशोब केला शेवाळकरांना म्हटलं सर मला आकडा सांगा ना मी मला मोगम सांगितलं पाचवीला पुस्तक ते म्हणलं इंद्रजीत बालभारतीची आमची शासनाची जी असते ती दरवर्षी पंचवीस लाखाची एडिशन असते पाचवीच्या पुस्तकाची दहा एक लाख मुलं जुनी पुस्तकं विकत घेतात दरवर्षी पस्तीस लाख मुलं तुझ्या कवितेचा अभ्यास करते ती एकवीस वर्ष आला होती कविता सात कोटीच्या पुढं आणि म्हणून मी अभिमानानं सांगतो की सात कोटी मुलांना ती कविता पाठवते